नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग चोवीस मधील जुना म्हाडावासियांनी विस्कळीत पाणी पुरवठ्यामुळे आक्रोश केलेला आहे. यावेळी महिलांनी विद्यमान लोकप्रतिनिधींनी हात जोडून मते घेतली, समस्या सोडवल्या नाहीत. आता मनपा निवडणूक जवळ आल्यानं तोंडचे पाणी पळवले, पाण्याचे राजकारण सुरू झाल्यानं जगणे अवघड झाले असल्याचा गंभीर आरोप प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेला आहे. यावेळी भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष इम्तियाजभाई मोमीन यांनी लष्कर पाणीपुरवठा यंत्रणा कामाला लावली. सह अभियंता महेंद्र बच्छाव यांना बोलावून पाणी प्रेशर चेकअप कामाला सुरुवात करायला लावली. यावेळी त्यांनी सांगितले की पाणी पुरवठा जाणून बुजून विस्कळीत करण्यात आलेला आहे. हा पुरवठा सुरळीत होऊ नये यासाठी प्रशासनावर दबाव आणला जातो आहे. पाणी पुरवठा सुरळीत योग्य दाबाने न झाल्यास म्हाडा कॉलनीतील महिला नागरिकांना घेऊन लष्कर पाणी पुरवठा केंद्राच्या प्रवेशद्वारावर आमरण उपोषण करणार असल्याचा खणखणीत इशारा इम्तियाजभाई मोमीन यांनी दिला. यावेळी शिलाबाई कंट्रोल, कावेरी वाघमारे, अखिल मामू शेख, जावेद शेख, सुनीता क्षीरसागर, स्वाती जाधव, गंगा राजपूत, पारुबाई कसबे, अन्नपूर्णा शिरसाट, नीलम चव्हाण, कावेरी वाघमारे, जिया शेख, सुमन वाघमोडे, नीलम सूर्यवंशी, मोनाली बागवे, वैशाली वाघमारे, सुनीता शिंदे, मालन ओव्हाळ, सुमित्रा रणधीर, साबरीन शिवानी, पौर्णिमा घोलप, काजल लोंढे, शकुंतला पोळ, पूजा मोहिते, रतन कांबळे, पल्लवी खंडागळे, सया गायकवाड, कुसुम गायकवाड, कल्पना भोसले, बबलू पिरजादे, आसिफ खान, बाप्पू कांबळे, समीर शेख, शकिला शेख, लखनसिंग बोंड, अभिषेक विश्वकर्मा, आयान शेख, आफताब शेख, रेश्मा शेख, सरस्वती मोरे, अनिता जाधव, मल्लम्मा ख्याले, कांताबाई समुद्र, स्वप्नपूर्ती सोसायटीचे परवेज पटेल, मधुकर खापेकर, आसिफ शेख आदी महिला आणि नागरिक उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
गेल्या चार पाच वर्षापासून परिस्थिती वाईट आहे या ठिकाणी की एक दिवस जर काम केलं की दुसऱ्या दिवशी परत ते भरत, कारण की चेंबरची परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की त्याच्यामध्ये गाळ आहे. अनेक वेळा महाप्रशासनाला, महानगरपालिकेला सांगितलं तरी ते लवकर काय प्रशासन येत नाही आहे आणि इथलं काम लवकर करत नाही आहे. म्हणून आज हे मशीन या ठिकाणी बोलवून आपण त्यांचं ते गाळ काढण्याचं ते काम करत आहोत.
पाण्याची परिस्थिती बघा ना, किती लोक पब्लिक आजारी पडली. बिलकुल पाणी नाही आम्हाला प्यायला. नगरसेवक काही काम करत नाही. त्या टायमाला, त्या वर यायच्या टायमाला आम्हाला हात जोडून वर आल्याने आम्हाला लोकांच्या आता हाल लावल्यात. बिलकुल पाणी नाही, म्हातारे माणसं आजारी पडल्यात. आमच्याकडनं एवढे क- यांनी मत हात जोडून जोडून मतदान केलं आम्ही त्या लोकांना, त्यांनी आम्हाला मागितलं आणि आत्ता आमच्या एवढे हाल केलं त्या लोकांनी.
बिलकुल पाणी नाही, लोक वैतागलेत. बाकी कोणी करत नाही. लॉकडाऊन मध्ये पण इम्तियाज भाईंनी सगळं काही इथं केलं, बाकीचे कुणी इथं आले नाही. इम्तियाज भाई आम्हाला एवढी मदत करतात की आमचे आई वडील झाल्यासारखेच आहेत इम्तियाज भाई आम्हाला.
त्यांनीच पाणी बंद केलंय आमचं. आमच्या पाणी पंचवीस वर्ष झालं आम्ही इथं राहतो, त्यांनीच पाणी बंद केलं. एवढ्या वर्षात एवढा काही प्रॉब्लेम झाला पण नव्हता.
खूप बिकट परिस्थिती आहे पाण्याची, पण आम्हाला हा पर्याय निघाला पाहिजे. आमच्या आम्हाला पाणी नाही तर कोणालाही पाणी नाही. आम्ही डायरेक्टली तिथं मोर्चा घेऊन जाऊ आणि सगळ्यांचं पाणी बंद करू आम्ही.
आम्हाला पाणी देईल, आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
आम्हाला नगरसेवक पाणी देणारा नगरसेवक पाहिजे. जो पाणी आमचा चोरणारा तो नकोय आम्हाला.
भावे नगरसेवक तो तर पहिला नाही पाहिजे म्हाडात आम्हाला, आणि आमच्या गल्लीला नाही आला पाहिजे. काय इम्तियाज भाई आला की उलटीच होती त्याला, पोटात त्याच्या ढवळत त्याला बघितलं की.
आणि आमच्यापासूनच वर येऊन
ज्यांनी एवढा आशीर्वाद दिला आहे, अशा आशीर्वाद दिलेल्या व्यक्तीकडनं जर ही अपेक्षा असेल तर जनता हे आक्रोश करणारच आहे. पाण्याची परिस्थिती अशी आहे की गेल्या एक सहा महिन्यापासून काही ठिकाणी कुठलंच पाणी येत नाही आहे. लोक परेशान आहेत त्या पाण्यावरून. वारंवार लोकांनी जाऊन सांगूनसुद्धा हे पाण्या पाण्यावरती दबाव येतो आहे, पाण्याच्या प्रशासनावरती दबाव टाकला जातो. स्थानिक समाजकंटक हे जाणून बुजून करतात की बाबा हे जर पाणी दाबलं तर लोक माझ्या ऑफिसला येतील आणि मी त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून परत त्यांच्या मतं मतं घेऊन परत मी त्या चेअरवरती जाण्याचा प्रयत्न करतात. पण जनता आता हुशार झालेली आहे. जनताला माहीत आहे की कोण काम करतं आहे, कोण काम करत नाही आहे. त्याच्यामुळं हे पाणी दाबून जनतेला दाबण्याचं काम करत आहेत. लोकशाहीच्या राज्यामध्ये आपण राहत असताना सुद्धा या ठिकाणी हुकुमशाही चालते की पाणीचं काम करून द्यायचं नाही, ड्रेनेजचं काम करायचं नाही, लोकांना ह्या सगळ्या सुवि सुखसुविधापासून वंचित ठेवायचं काम हे आज या ठिकाणी स्थानिक समाजकंटक स्थानिक माननीय हे जाणून बुजून करत आहेत. आत्ता जर ह्या पाण्याचा प्रॉब्लेम जर आज सॉल्व्ह नाही झाला तर उद्यापासून मी या ठिकाणी लष्कर पाणी पुरवठ्याच्या ठिकाणी मी आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत म्हाडामध्ये पाणी पूर्ण प्रेशरने येत नाही तोपर्यंत मी ते उपोषण सोडणार नाही आहे. आज हे प्रशासनाला मी आज इशारा देत आहे.
गो मो सगळं भरून ठेवले मी टीपमध्ये. मी पंधरा दिवस झाला आजारी पडले पाण्यासाठी. माझ्या घरात वर पाणी येतच नाही, दुसऱ्या मजल्यावर आहे. मी पाण्यासाठी लय हालमध्ये आहे सध्या. तुम्ही येऊन बघा, माझ्या घरात वास यायला लागला पाण्यासाठी. शेजार पाजार सगळं वास यायला लागलं म्हणल्यावर मी दरवाजा बंद करायला लागले.
एकवीस वर्ष झालं राहतो इथं. इथं आमच्या इथं पाईपलाईन कोणी बदललेली नाहीये आणि घरात सेप्टाच्या आळ्या या व्हायला लागल्यात आमच्या. चंबुरा काढाय कोण येत नाही. भाऊला फोन केला की त्यांनी इथं आमच्यासाठी हजर होत्यात निम्या रातच्याला.
आपल्याला पाण्याचंच प्रेशर कमी असल्यामुळं आपण या ठिकाणी खड्डा खांदून प्रेशर चेक करायचं काम करत आहोत. तरी याच्यामध्ये प्रशासन लूजपणे काम करतंय, वारंवार सांगून सुद्धा येत नाही. तर आपण वैयक्तिक आपल्या सो फंडामधनं हे सगळे खड्डे घेऊन आपण पाण्याचं प्रेशर चेक करतोय. त्याच्यासाठी आपण लष्कर पाणी पुरवठा विभागाला आपण एक पत्र दिलं आहे की जर हे पाणी प्रेशरने आमच्या म्हाडामध्ये जर नाही सोडलं त्यांनी तर आम्ही लष्कर पाणी पुरवठ्याच्या समोर आमरण उपोषण करू. जोपर्यंत म्हाडामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही त्या उपोषणावरनं उठणार नाही.
या ठिकाणी सहा इंची पाण्याची लाईन जुनी टाकलेली आहे, ती आम्ही या ठिकाणी प्रेशर काय येत नाही म्हणून या ठिकाणी परत आपण एक पुढं खड्डा घेऊन त्या ठिकाणी टॅप मारून आम्ही चेक करणार आहोत की परत पाणी इथं प्रेशरने येत असेल तर पुढं कुठेतरी अडचण असेल. पण हे आम्ही सगळी यंत्रणा वैयक्तिक लावून करण्याची वेळ आलेली आहे. प्रशासनाला सांगूनसुद्धा प्रशासन ह्या यंत्रणेच्या पाठीमागं पाठ फिरवून जाणून बुजून कोणाच्या तरी प्रेशरखाली किंवा कोणाच्या दबावाखाली हे प्रशासन हे काम करण्यासाठी जाणून बुजून टाळत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा खड्डा घेऊन या ठिकाणी एक टॅप मारून आम्ही ह्या पाण्याचा प्रेशर काय आहे हे सगळे व्हिडिओ आणि फोटो घेऊन आम्ही उद्या लष्कर पाणी पुरवठा विभागामध्ये जाऊन त्यांना दाखवून त्याच ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत. जोपर्यंत या ठिकाणी पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावरून उठणार नाही.